एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
राज्यात रविवारी नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांचा निकाल लागला आहे. त्याच पार्श्वभूमीवर अमरावती जिल्ह्यातील नगरपरिषद व नगरपंचायतीच्या निव निवडणूक निकालांमुळे स्थानिक राजकारणाचे चित्र स्पष्ट झाले आहे. निवडणुकांवेळी सगळ्यांनी ब आपण सगळ्यांनी बघितले की महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांनी युती केली नव्हती व स्वबळावर लढले होते. तर याच पार्श्वभूमीवर अमरावती जिल्ह्यात मेन म्हणजे काँग्रेस आणि बी जे पीची टक्कर होती. त्याचबरोबर शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट आणि प्रहार आणि तसेच अपक्ष उमेदवारांनी अनेक ठिकाणी आपली ताकद दाखवली. चिखलदरा नगर परिषदेच्या दहा प्रभागांमध्ये वीस नगरसेवक निवडून आले आहेत. त्यामधून काँग्रेसचे बारा आणि बी जे पीचे आठ असे नगरसेवक निवडून आले आहेत. तर चिखलदरा नगर परिषदेच्या नगर अध्यक्षपदावर काँग्रेसचे शेख अब्दुल शेख हैदर हे विजयी झाले आहेत. तसेच दर्यापूर नगर परिषदेच्या बारा प्रभागांमध्ये पंचवीस नगरसेवक निवडून आले आहेत. त्यामधून काँग्रेसची सतरा, बी जे पीचे चार, शिवसेना शिंदे गटचे दोन, एन सी पी शरद पवार गटाचे एक, एन सी पी शरद अजित पवार गटाचे एक असे निवडून आले आहेत. आणि दर्यापूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदावर काँग्रेसची मंदाकिनी भरसकाळे हे विजयी झाली आहेत. त्यामुळे चिखलदरा नगर परिषद आणि दर्यापूर नगर परिषदमध्ये काँग्रेस लीड घेऊन भाजप दुसऱ्या क्रमांकावर आहे. तर दुसरीकडे धामणगाव रेल्वे नगर परिषदच्या नऊ प्रभागांमध्ये अठरा नगरसेवक निवडून आले आहेत आणि त्या संपूर्ण अठरा जागांवर भाजपने विजय मिळवला आहे. म्हणजे धामणगाव रेल्वे नगर परिषदमध्ये अठरा नगरसेवक भाजपचे निवडून आले आहेत. तसेच नगराध्यक्षपदावर भाजपचे अर्चना रोटे अडसड हे विजयी झाले आहेत. तर दुसरीकडे अंजनगाव सुर्जी येथील संमिश्र निकाल लागला असून अंजनगाव सुर्जी नगर परिषदच्या चौदा प्रभागांमध्ये अठ्ठावीस नगरसेवक निवडून आले आहेत. त्यामधून सर्वाधिक काँग्रेसचे नऊ नगरसेवक, शिवसेनेचे तीन, बी जे पीचे सहा, शिवसेना उबाठा गटचे सात, समाजवादी पार्टीचे दोन आणि अपक्ष एक असे निवडून आले आहेत. अंजनगाव सुर्जीचा जरीही संमिश्र निकाल लागला आहे, परंतु नगराध्यक्षपदावर भाजपचे अविनाश गायगोले हे विजयी झाले आहेत. अंजनगाव सुर्जीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः उपस्थित असून प्रचार करत होते. चांदूर बाजार नगर परिषदच्या आठ प्रभागांमध्ये सोळा नगरसेवक निवडून आले आहेत. यामध्ये सर्वाधिक नगरसेवक प्रहारचे आहे, ते म्हणजे दहा दहा प्रहारचे, बी जे पीचे एक, काँग्रेसचा एक, एन सी पी शरद पवार गटाचा एक, एन सी पी अजित पवार गटाचा एक, अपक्ष एक असे निवडून आले आहेत. चांदूर बाजार नगर परिषदच्या नगराध्यक्षपदावर ना बी जे पी ना काँग्रेस, तेथे प्रहारची मनीषा मनीष नांगलिया हे विजयी झाले आहे. तर दुसरीकडे नांदगाव खंडेश्वर नगरपंचायतच्या आठ प्रभागांमध्ये सतरा नगरसेवक निवडून आले आहेत. त्यामध्ये यू बी टीचे पाच, काँग्रेसचे पाच, बी जे पीचे तीन, एन सी पी शरद पवार गटाचे दोन, एन सी पी अजित पवार गटाचे एक, प्रहारचा एक असे निवडून आले आहेत. नांदगाव खंडेश्वर नगरपंचायतमध्ये शिवसेना उबाठा गट आणि काँग्रेसमध्ये टाय झाली आहेत. तर या ठिकाणी भाजप तृतीय क्रमांकावर आहे आणि पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकावर यू बी टी आणि काँग्रेस आहेत. नांदगाव खंडेश्वरच्या नगराध्यक्ष पदावर शिवसेना उद्धव ठाकरे गटाची प्राप्ती मरोडकर हे विजयी झाले आहेत. तर मोर्शी नगर परिषदेच्या बारा प्रभागांमध्ये चोवीस नगरसेवक निवडून आले आहेत. काँग्रेसचे सहा, बी जे पीचे सहा, एन सी पी शरद पवार गटाचे सहा, शिंदे सेनेचे दोन, एन सी पी अजित पवार गटाचे दोन, प्रहारचा एक आणि अपक्ष एक असे निवडून आले आहेत. म्हणजे मोर्शी नगर परिषदच्या निवडणुकांमध्ये भाजप, काँग्रेस आणि एन सी पी शरद पवार गट यांच्यामध्ये टाय झाला आहे. परंतु मोर्शी नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदावर शिवसेना शिंदे गटच्या प्रतीक्षा गुल्हाने हे विजयी झाले आहेत. पुढच्या नगर परिषद म्हणजे चांदूर रेल्वे नगर परिषदेच्या दहा प्रभागांमध्ये एकवीस नगरसेवक निवडून आले आहेत. त्यामधून सर्वाधिक नगरसेवक भाजपचे आहे ते म्हणजे अकरा, काँग्रेसचे चार, अपक्ष सहा असे निवडून आले आहेत. आणि चांदूर रेल्वे नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदावर भाजपचे नव्हे, काँग्रेसचे नव्हे, तर आपला चांदूर पॅनलच्या प्रियंका विश्वकर्मा हे निवडून आले आहेत. दुसरीकडे अचलपूर नगर परिषदेच्या वीस प्रभागांमध्ये एकतालीस नगरसेवक निवडून आले आहेत. त्यामध्ये बी जे पीचे नऊ, काँग्रेसचे चौदा, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दोन, प्रहारचे तीन, अपक्ष तेरा असे निवडून आले आहेत. म्हणजे अचलपूर नगर परिषदमध्ये राजकीय समीकरण हे अपक्षांच्याच हातात आहे, कारण अचलपूर मतदारसंघात प्रहारचा प्रभाव असून तिथे प्रहारचे केवळ तीन विजयी झाले आहेत, तर भाजपचे नऊ झाले आहेत आणि सर्वाधिक जागा काँग्रेसने मिळवल्या आहेत. परंतु अचलपूर नगर परिषदच्या नगराध्यक्ष पदावर भाजपची रुपाली माताने हे विजयी झाली आहे. तसेच वरुड नगर परिषदच्या तेरा प्रभागांमध्ये सव्वीस नगरसेवक निवडून आले आहेत. त्यामध्ये अठरा बी जे पीचे, काँग्रेसचे दोन, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे चार, प्रहारचा एक, अपक्ष एक. म्हणजे वरुड नगर परिषदमध्ये भाजपने लीड घेऊन काँग्रेस खूप मागे पडला आहे आणि वरुड नगर परिषदच्या नगराध्यक्ष पदावर भाजपचेच ईश्वर सलामे हे विजयी झाले आहेत. शेंदुरजना घाट नगर परिषदच्या दहा प्रभागांमध्ये वीस नगरसेवक विज निवडून आले आहेत. त्यामधून सर्वाधिक नगरसेवक भाजपचे म्हणजे अकरा निवडून आले आहेत, शिंदे सेनेचे दोन, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सहा, तर अपक्ष एक असे निवडून आले आहेत. शेंदुरजना घाट नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदावर भाजपची सुवर्णा हरिभाऊ वरखेडे हे विजयी झाले आहे. तर शेवटची नगरपंचायत धारणी नगरपंचायतच्या आठ प्रभागांमध्ये सतरा नगरसेवक निवडून आले आहेत. त्यामध्ये भाजपचे चार, सर्वाधिक नगरसेवक काँग्रेसचे निवडून आले आहेत ते म्हणजे नऊ, शिंदे सेनेचे एक, राष्ट्रवादी अजित पवार गटाचा एक, अपक्ष दोन असे निवडून आले आहेत.
तर धारणी नगरपंचायतच्या निवडणुकीत काँग्रेसने लीड घेऊन भाजपला मागे टाकलं आहे. परंतु धारणी नगरपंचायतच्या नगराध्यक्ष पदावर भाजपचे सुनील चौथमल हे विजयी झाले आहे. म्हणजे एकूण बारा नगरपरिषदवरून सहा नगरपरिषदवर भाजपचे नगराध्यक्ष विजयी झाले आहेत. तर या नगरपरिषदांमधून दोन नगराध्यक्ष काँग्रेसचे विजयी झाले आहेत, तर एक शिवसेना ठाकरे गटाचे विजयी झाले आहेत, तर एक शिवसेना शिंदे गटाचे विजयी झाले आहेत आणि एक प्रहारचे विजयी झाले आहेत आणि एक अपक्ष आपल्या चांदूर पॅनलमधून विजयी झाले आहेत.